Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
निवडणुकीपूर्वी सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असे आश्वासन दिले होते. त्यानुसार सरकार सत्तेत आले आणि आता सरकारने कर्जमाफी करण्याऐवजी शब्द फिरवला असून कर्ज भरावेच लागेल असे म्हटले. त्यामुळे आमची फसवणूक झाली असल्याचे मत शेतकऱ्यांचे झाले असल्याने शेतकऱ्यांनी सरकारविरोधात फसवणुकीचा म्हणजे 420चा गुन्हा दाखल करावा यासाठी पोलिसात निवेदन दिले.
आम्ही आज साखरखेर्डा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे ठाणेदारांना. ते निवेदन असं आहे की सरकारनं आम्हाला निवडणुकीमध्ये कर्जमाफीचा शब्द दिला, त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये तो शब्द आम्ही पाळू, आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली. त्यानंतर सत्ताधारी नेत्यांचे सारखे वक्तव्य येत राहिले की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. त्याच्यानंतर अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं की आम्ही कर्जमाफीची माहिती गोळा करतो आहोत, परंतु अचानक मार्च एंडिंग हा 3 दिवस राहिला असताना 28 तारखेला अजित पवार म्हणतात की शेतकऱ्यांनी कर्ज भरा असा त्यांनी दम दिलेला आहे. तर आम्ही या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे ठाणेदार साहेबांना, साखरखेर्डा तालुका सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा, की सरकारवर 420चा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण की सरकारनं फसवणूक केलेली आहे आणि फसून आमची मतं घेतलेली आहेत.